तर चला बघा, चाललो आम्हाला. आम्ही लय काळजी लागली होती सगळ्यांना की राधी लय दिवस राहिली नाही तर खात राहिली. निघालो आता आम्ही.
काय लोकांकडे लक्ष द्यायचं नसतं या.
ते द्यावं लागतं बाया, सपोर्ट करते ती. अगं तू पुढं तर सर आता मग.
सण्यापाशी दे की दप्तर.
येते का बसा, इकडे तिकडे पाय टाका आणि बसा.
बसायला जागा.
हा बस. नाही काय सण्यापाशी दे का दप्तर.
हे नाही, मला नाही.
ए धर की.
त्याला तिथं बसायला येणार.
मला तिथं
<laughs> साड्या. अगं काय गार लागल.
असू द्या, असू द्या, असू द्या, बरं आहे. ताकात बिकात घावत नाही. तर जरा लयच भारी देखण्यात सण्या दिसतोय. तर घरी गेल्यावर दिष्ट काढा नेते तर.
दादा तर बघा दाद्या.
बघा बघा. हो का काय फिजय लावला असलं आणि
दाद्या बघा दाद्या.
दादा तर लय.
दादा तर एकच नंबर दिसायला लागलाय. कसा लपाय लागलाय.
हा, चला.
तर जावा मग आता.
बाय नानी.
बाय बाय. या मग शनिवारी येऊ.
हो.
हम्म.
नानाला नानाला आणा मग.
शनिवारी. होय, येतो घेऊन. आता जायला 10 वाजता काय?
10 नाहीत वाजत पप्पा, तू नको काळजी करू.
म्हणजे तुम्ही सकाळ सकाळ बारामतीला जाते मग शनिवारी आलो म्हणजे. हा. बर. हो का? तुम्ही आता गेल्यावर आम्हाला
पडू नको दाद्या.
करमायचं नाही आता जावा.
सान्या गेला की आजारी पडतोय बघ दाद्या.
होय, पडू नको आजारी काय.
हम्म. होय, जावा.
भया किती ग लागल.
तर मला बी बरं वाटत नाही, काय नाही, काय माहिती कसं काय झालंय. पोरगं नीट होत तर मी झाले चालू. तर काय छकुलीचं लय पोट दुखत होतं, तिला सोनोग्राफी करायला लावली, तिला तासभर गेला. आज भाऊजीचा येळ गेलाय तसंच. आता त्यांना इतका उशीर का झाला, सगळा दिवस मावळाय पाक. आणि ते म्हणलं तुला आधी दवाखान्यात आणतो आणि मग जातो. तर ते आपलं गेलं ते कामाला. मग म्हणलं तू एवढंच पडशील आणि आम्ही पुढं जाईल. आणि तर मी म्हणलं नाही, पण नका नका म्हणलं ते मी हेच करतो. तर थंड ती वाजून येते मला. सकाळी बी गोळ्या औषध गोळ्या आणून दिल त्या त्यांनी जाताना, पण काय नाही.
मी गेलते त्याच दवाखान्यात गेलेला तुम्ही.
नाही दुसऱ्या तिथं लई गर्दी होती. मी म्हणलं परत ह्यांना उशीर होईल म्हणून त्या दवाखान्यात गेलो नाही. तर माझा नक्कीच चेहरा सांगायला सुकलेला असेल, काय माहिती काय झालं या.
चल सोनी.
हे असं दुखणं ते आज तिघ जण संगच आजारी पडलो बा.
चल चल की घरात.
चला.
तो माझं तर अचानकच दुखायला लागलेलं.
तिथं तर अचानक दुखतंय.
डॉक्टर कसं म्हणतोय नानी हात दाखव दाखवलं, खात जा की जरा, रक्त तरी आहे का तुझ्या अंगात.
हम्म. हम्म. मग तुला भात खात जाऊ नको, भात खात जाऊ नको, तू भातच खाते. तर हिला भाकर खा म्हणले तर खात बी नाही आणि काहीच नाही.
सोनोग्राफी करायला सांगितली मला तर.
आणि मला तर ह्यांचं बघूनच मला तर मी तर आजारी पडली आहे बघा. कामाची वळवळ सगळी धावपळ निसते.
कोणा कोणाचं बघावं, काय करावं. तर त्यांना सकाळ त्यांना जावं जावं म्हणलं अंधाराच्या आधी, पण आता ही गारठत जाणार. मग दिलं स्वेटर, जर्किंग, ते टोपी बिपी सन्याला ते. तर आता भाऊजी गारटते तर घेतलं कार्प बिर्प. तर ही कुचामलंय बघा, हिला सन्या गेला का ह्याला करमत नाही.
आजारी पडते लगेच.
आजारी पडतंय.
सण्या आला की बरा होतोय.
सन्या आला का बरोबर होतंय. तर ती कधी यायचं कामावरून काय नाही. आता आम्ही बघा चौघ जणच आहे आता इथं भटीवर. बघा कोणतरी आहे का.
इकडं बघा अशी कशी भट्टी आहे, तर तिकडं विहीर आहे. असं एवढं सगळं एवढ्या रानात फक्त एक घर आहे.
एकच घर आहे. तर नेमकं कधी येते आणि कधी नाही आपल्याला माहीत नाही. आता 8 वाजता का 9 वाजता ते. चला मग आता बाय.